नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. पंढरीच्या विठुरायाचे सुंदर भजन ऐकणार आहोत. तुमच्या आवडत्या चालीत व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. सखुबाई जनाबाई आल्या नेसून लुगडी, सखुबाई जनाबाई आल्या नेसून लुगडी, पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी, पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी. सखुबाई जनाबाई आल्या नेसून लुगडी, सखुबाई जनाबाई आल्या नेसून लुगडी, पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी, पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी. पहिल्या दिवशी विठोबा आले, फुगडीच्या खेळात रंगून गेले. पहिल्या दिवशी विठोबा आले, फुगडीच्या खेळात रंगून गेले, फुगडीच्या खेळात रंगून गेले. खेळता खेळता पायात रुतली चुनखडी, खेळता खेळता पायात रुतली चुनखडी, पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी, पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी. सखुबाई जनाबाई आल्या नेसून लुगडी, सखुबाई जनाबाई आल्या नेसून लुगडी, पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी, पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी. दुसऱ्या दिवशी रुक्मिणी आली, फुगडीच्या खेळात रंगून गेली. दुसऱ्या दिवशी रुक्मिणी आली, फुगडीच्या खेळात रंगून गेली, फुगडीच्या खेळात रंगून गेली. खेळता खेळता हातात पिचली बांगडी, खेळता खेळता हातात पिचली बांगडी, पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी, पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी. सखुबाई जनाबाई आल्या नेसून लुगडी, सखुबाई जनाबाई आल्या नेसून लुगडी, पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी, पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी, पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी. तिसऱ्या दिवशी ज्ञानोबा आले, फुगडीच्या खेळात रंगून गेले. तिसऱ्या दिवशी ज्ञानोबा आले, फुगडीच्या खेळात रंगून गेले, फुगडीच्या खेळात रंगून गेले. खेळता खेळता हातात आली ज्ञानेश्वरी, खेळता खेळता हातात आली ज्ञानेश्वरी, पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी, पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी.
सखुबाई जनाबाई आल्या नेसून लुगडी, सखुबाई जनाबाई आल्या नेसून लुगडी. पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी, पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी, पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी. चौथ्या दिवशी तुकाराम आले, फुगडीच्या खेळात रंगून गेले. चौथ्या दिवशी तुकाराम आले, फुगडीच्या खेळात रंगून गेले, फुगडीच्या खेळात रंगून गेले. खेळता खेळता हाती आली टिपरी, खेळता खेळता हाती आली टिपरी. पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी, पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी. सखुबाई जनाबाई आल्या नेसून लुगडी, सखुबाई जनाबाई आल्या नेसून लुगडी. पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी, पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी, पंढरपुरात विठोबा खेळते फुगडी. जय हरी विठ्ठल. धन्यवाद.